नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे आजची वीस ऑगस्ट आणि आपण निघालोय. एक आठवडा झाला असेल आपण ब्लॉग नाही टाकला. तर आज मुद्दाम थोडा उशिरा निघलोय, सव्वा तीन झालेत. तर रिझर्वेशन आहे आपल्याकडे चार वाजताची एअरपोर्ट सुखवानी चेंबर्स काहीतरी आले हायवेला, बावीस किलोमीटरचे सहाशे एकोणतीस रुपये, पाच वाजता चार वाजताची आहे. आणि पुढं लगेच पाच वाजता आपल्याला रिझर्वेशन एअरपोर्टपासूनच हिंजवडीची फेज थ्री आहे पार एकोणतीस किलोमीटरची सहाशे एकोणपन्नास. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला असं दिसून येईल की जर रिझर्वेशन ट्रिप जर व्यवस्थित असल्या तर काम किती होते. भलेही थोडंसं डेली रुटीनपेक्षा मी थोडा एक तास उशिरा निघतोय, पण माझ्याकडे काम हे लाईनअप आहे. तर सी एन जी आणि काल सुद्धा काम व्यवस्थित झालं. एकशे पस्तीस किलोमीटरमध्ये काल पंचवीसशे सत्तावन्न रुपयाचं काम झाले, लोकलच केलं आणि एक ट्रिप फक्त एअरपोर्ट झाली होती रिटर्न, बाकी सगळ्या मग लोकल की ट्रिप केल्यात. आणि अर्धी टाकी सी एन जी कालचाच आहे आपल्याकडं. तर सी एन जी भरून घेऊ जाताना आणि डायरेक्ट आपल्या लोकेशनला जाऊया, कारण मधनं तर ट्रिप पडणार नाही, कारण आपल्याकडे रिझर्वेशन असल्यामुळे उबेर काही रिझर्वेशन असल्यावर बाकीचे ट्रिप देत नाही लवकर. आणि ओलाचं रिचार्ज मी मारणार नाही आहे आत्ता, कारण ही ट्रिप माझ्याकडे आहे ऑलरेडी. सो डायरेक्ट आपण आता एअरपोर्टला भेटूया. सी एन जी पंपावर गर्दी दिसले ना, एवढी एकच गाडी असो म्हणलं चला जाता आता सी एन जी भरून घेऊ. अर्धे टाकी आहे आपल्याकडं, अर्धे टाकी जास्त आहे, एक गाडी तीनशे साडेतीनशेचा बसेल, म्हणजे मग नंतर टेन्शन नाही दिवसभर आपल्याला. सोडले आपण कस्टमरला, एजेड होते सुखवानी आदित्य बिर्लाच्या इथून. त्यांना म्हणजे त्यांच्या सोसायटीचा नियम असा होता की पाच मिनिटं आधीच फक्त गाडी सोडतात. सो आपण थोडं वेट केलं बाहेर आणि नंतर गेलो वरती. सोड व्यवस्थित आलो, पाच आरामशीर आलो, निवांत आलो, कारण आपल्याकडे पाच वाजताची ट्रिप होती. सो पन्नास साठ पन्नास साठ निवांत हायवेनी एक पस्तीस अडतीस मिनिटं लागले आपल्याला. कस्टमरला सोडले, ऑनलाईन पेमेंट केलेलं होतं. आणि आता इथून आपल्याकडं पाच वाजताची म्हणजे अर्धा तासानंतर हिंजवडीची आहे एकोणतीस किलोमीटरची सहाशे एकोणपन्नास. त्याचे पण समजा सहाशे मिळतील म्हणजे बाराशे रुपयाचं काम आपलं दोन ट्रिपमध्ये होईल. इकडं तिकडं फिरण्यापेक्षा असं काम केलेलं कधी पण चांगलं. आता ठीक आहे, हिंजवडी फेज थ्री आहे, पण घेतली आहे मी, कारण इकडं तिकडं फिरायचं परत ते दोन तीन ट्रिपा कराव्या लागतील सहाशे रुपयासाठी, ॲटलिस्ट दोन तर नक्कीच कराव्या लागतील. त्याच्यात वेळ भरपूर जाणार. याच्यामध्ये कसं सरळ सरळ आपलं चाळीस पंचेचाळीस चाळीस मिनिटंच लागतील माझ्या हिशोबाने, पाच मिनिटं आणखी पकडा, पंचेचाळीस मिनिटं लागेल. तो सहाशे रुपयाचं अर्निंग झाले, ऑनलाईन पेमेंट होतं. आणि चेक करून घ्यायचा पेमेंट कस्टमर उतरायच्या आधीच पटकन आपलं ॲपमध्ये जाऊन अर्निंगमध्ये उबेर गो जर असेल तर ऑनलाईन कॅश असेल तर तिथं कॅश कलेक्ट करायची कस्टमरकडनं.
आणि आता इथनं बघूया, एक पाच मिनटं थांबल मी आणि मग नंतर वरती जाईल किंवा ॲरोमॉलला जरी गेलो तरी चालेल, मला फ्रेश होता येईल, नाश्ता वगैरे करायचा असेल तर चहा वगैरे नाश्ता करता येईल. तेवढ्या वेळात कस्टमरची फ्लाईट लँड झालेली असेल किंवा पाच दहा मिनिटात होईल, दहा पंधरा मिनिटात ती येतील. सो आता आपल्याकडं अर्धा तास आहे, कमीत कमी अर्धा तास तर आहे. आता जास्तीत जास्त बघूया वेळ किती लागतोय, तर हरकत नाही, बघूया पुढं काम कसं होते. आपण आहे ॲरोमॉलला, आपण आलोय ॲरोमॉलला. ट्रिप काय पडत नव्हत्या, म्हणजे पडल्या असत्या जर मी ट्रिप नसती घेतली ही तर, पण ठीक आहे, हरकत नाही, रेट व्यवस्थित आहे, त्यामुळे मी थांबलोय. आणि कस्टमरला मेसेज पण केलाय, ते म्हणले फ्लाईट लँड झाले, जस्ट येतोय, एक दहा पंधरा मिनिटामध्ये कस्टमर येतील. सो इथं आपण नाश्ता केलाय, चहा नाश्ता फ्रेश झालोय, उपीट खाल्लंय, तीस रुपयाला उपीट आहे काहीतरी, चहा दहा रुपयाला चहा, तर हे ठीक आहे. तर वेळ होता, उरकून घेतले. आता बघूया आजचा दिवस कसा जातोय पुढं आपल्यासोबत. झालाय आपला ड्रॉप, वीस मिनिटं कस्टमर उशिरा आला, पाच वीसला पंचवीसला निघालोय आपण तिथनं. त्याच्यात ऑनलाईन ट्रिप असल्यामुळे रिझर्वेशन ओ टी पी उशिरा येतो, तो टाइम लागला, त्यांना माहीत नव्हतं. तर निघलो, पाऊस चालूच होता बारीक बारीक, तरी आपण स्ट्रेट फॉरवर्ड आलोय सरळ सरळ. तर आता टाइम झालाय सव्वा सहा आणि पाचशे सहाशे अकरा रुपये आपल्याला दिलेत आणि आधीच्या ट्रिपचे सहाशे रुपये, म्हणजे दोन ट्रिपमध्ये आपलं बाराशे अकरा रुपयाचं अर्निंग हे झालेलं आहे. तर आता इथनं बघूया पडती का, थोडंसं पुढंच जावं लागेल माझ्या हिशोबाने. तर ठीक आहे, निघतोय हळूहळू. आणि ओलाचं रिचार्ज मारावं लागेल असं वाटतंय मला आता. सहा आहे ना, एकोणनव्वदचं किंवा छोटंसं एकोणपन्नासचं मारून बघतो जुळतंय का, कारण नंतर मग आठ साडेआठ नंतर उबेरचे चांगले रेट असतात. सो बघूया, नेक्स्ट ट्रिप पडल्यानंतर करतो अपडेट. अर्धा तास आपण वेट केलाय, छोटा जवळपास अर्धा तास आपण वेट केला आणि एवढ्या ट्रिप पडत होत्या, बारीक बारीक होत्या, पण एक सुद्धा एअरपोर्ट किंवा स्टेशन पडली नाही. सगळ्या फक्त पाच किलोमीटर, चार किलोमीटर, पाच किलोमीटर. शेवटी शिवार गार्डनपासून आपण घेतली नाशिक फाट्याची, चार सव्वा चार किलोमीटरचे आपल्याला एकशे अठ्ठावन्न रुपये दिलेत आणि कस्टमरचं बिल झालं ते एकशे अडुसष्ट रुपये. आत्ता टाइम झालाय बघा साडेसात आणि तेराशे एकोणसत्तर रुपयाचं काम आपलं झालंय तीन ट्रिपमध्ये, दोन उबेर एक ओला. आता इथं आलोय भोसरीत नाशिक फाट्याच्या इथं, तर म्हणलं चला गॅस भरून घेऊ. अर्धी टाकी एक गाडी आहे आपल्याकडं, तरी पण सी एन जी भरून घेऊ आणि पुढं मग कंटिन्यू काम आपल्याला असंच मग छोट्या ट्रिप जर मिळत गेलं तरी हरकत नाही. एक दोन तीन तास जरी आपण असं काम केलं तरी आपलं हजार एक रुपयाचं काम होऊन जाईल. तर बघूया, गॅस भरू, युटर्न घेऊ, नाश्ता तर केलेला आहे, काही विषय नाही. आणि बघूया आपलं काम किती. आज आपल्याला एअरपोर्टला दोन सबस्क्रायबर मित्र मिळाले होते, काल पण मिळाले आपल्याला, तेच त्यातलंच एक जण मला आज पण मिळाला, म्हणजे ते भोसरीतच राहतात बहुतेक. तर ठीक आहे, बरं वाटलं भेटून. आणि बघू पुढं कुठं पुढं कुठं काम होते आपलं. आता भोसरीमध्ये गॅस भरला आपण आणि आपल्याला एक रिझर्वेशन आली आहे, साडेतीन किलोमीटर पिकअप आणि सहा किलोमीटर ड्रॉप, दोनशे सत्तावीस रुपये उबेरकडनं तर घेतली आहे. लगेचच आहे, पाच मिनिटात सुरू लगेच. तर आपण ऑन the way कस्टमरचा मेसेज पण आलाय, सो बघूया काही दहा पंधरा मिनिटं लागेल, दोनशे रुपये मिळतील, दोनशे सत्तावीस रुपये. अशाच ट्रिप पाहिजे आज आपल्याला. ऑन the way आपल्याला जी रिझर्वेशन ट्रिप पडली ती बहुतेक दुसऱ्या कुणाची होती आणि आपल्याला पडली दोनशे सत्तावीस रुपये, जवळपास सहा साडेपाच सहा किलोमीटरची होती, आठ नऊ किलोमीटरची ही ट्रिप बनली आहे. तर वाकडला आपण ब्रिज क्रॉस करून अंडरपासपासून लगेचच एक सूर्य हॉस्पिटल आहे तिथं तिथं सोडले आता आपण. आणि इथनं आता भुजबळ चौकातनं बघूया ट्रिप येतात येत. तर आपल्याला वाकड साईडची पाहिजे, हिंजवडी साईडची नको. तर ओला चालू करतो, उबेर आणि रॅपिडो सगळं चालू करतो आणि बघूया. आत्ताच्या ट्रिपचे मला दोनशे सोळा रुपये दिलेले आहेत. तर ठीक आहे, बघूया. ओलाला ट्रिप पडली होती, पडली आपल्याला दोन किलोमीटर पिकअप, अडीच किलोमीटर ड्रॉप, दोनशे सात रुपये. तर हॉटेल आहे इथनं पुढं नव्हतं जाणार, पण आता ठीक आहे. दोन किलोमीटर चार किलोमीटरचे दोनशे रुपये कोण देणार आहे आपल्याला पन्नास रुपये किलोमीटरने. थोडा वेळ जाईल, पाच दहा मिनिटं, हरकत नाही. पाऊस आहे त्यामुळे ट्रिप काही कॅन्सल होणार नाही. आणि सोडायचे हॉटेल टिपटॉपला परत, म्हणजे तिथनं मला वाकडला येईल जाता, सो घेतली. तर थोडंसं ट्रॅफिक आहे, पाच मिनिटाचं लागेल, हरकत नाही. अशा ट्रिप पावसामुळं भेटतात. मागाशी एक आली मला अठराशे रुपयाची एअरपोर्ट, मला काही कळलंच नाही, मी घेतली. तर ती होती सात तासाची रेंटल. रेंटल बुकिंग मी नाही करत, सो मी ती कॅन्सल केली. आणि पडतात ट्रिप, पण ओलाला रेट मला व्यवस्थित वाटला, सो मी घेतली. आणि ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. पाऊस सुरू आहे आणि एवढ्या ट्रिपा आणि एवढे रेट, टायमिंग पण भरपूर, खूप वेळ घेतला मी ट्रिप घ्यायला. शेवटी रुबी हॉलची राईड घेतली ओलाकडनं पाचशे वीस रुपये, अठरा का एकोणीस किलोमीटर, एक तास लागत, ठीक आहे, हरकत नाही. पाचशे वीस रुपये आहे. तर आपलं टार्गेट पूर्ण होतंय. तिकडनं एक मिळाली तर आणखी काम व्यवस्थित होईल. तर बघूया, पावसामुळे चांगले रेट आहेत. तर कोणी कसं काम केलंय आजच्या दिवसात पावसामध्ये सर्चमध्ये जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण अंदाज येईल का सगळ्यां सगळ्या एरियामध्ये रेट होता का फक्त इकडेच रेट होता. तर बघूया, ट्रिप झाल्यानंतर करतो अपडेट. रुबी हॉल रुबी हॉलमध्ये आपण कस्टमरला सोडले हॉस्पिटलला. पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये कस्टमरचं बिल झालं, पाचशे एकोणसाठ रुपये दिलेत आपल्याला अठरा किलोमीटरचे. तर बघू टोटल करतो आणि सांगतो किती झाले आपलं. तर आता माझं ओलाचं रिचार्ज संपलंय, आता उबेर बघतो चालू करून, जर गोटोला आपल्याला घरच्या साईडला काही ट्रिप मिळते तर साडे दहा वाजलेत आणि गाडी चालली जवळपास एकशे तेरा किलोमीटर. तर बघूया आता इथनं कुठं जातोय.
तेवीसशे शेहेचाळीस रुपयाचं काम झालंय आपलं एकशे तेरा किलोमीटर मध्ये. समजा घरापासून निघलो असेल तर एकशे वीसच पकडा, मोकळा वगैरे फिरलो असेल तर. तर ठीक ठीक काम झालंय. आता इथनं बघूया आपण कुठे जातोय का, ट्रॅफिक भरपूर आहे आता सगळीकडे जाण्यासाठी. तर बघूया, ट्रिप पडली तर ठीक, नाही तर आपण हळूहळू विश्रांतवाडी साईडला जातोय, कारण खडकीतनं वगैरे ट्रॅफिक जाम आहे. तर बघूया कुठं कुठं जातोय, करतो अपडेट.